तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. पलूस नगरपरिषद निवडणूक 2025: काँग्रेस महाविकास आघाडीच्या इच्छुकांच्या मुलाखती उत्साहात. आगामी पलूस नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पलूस येथील श्री मंगल कार्यालयात उत्साहात पार पडल्या. या मुलाखत कार्यक्रमास इच्छुक उमेदवारांनी व त्यांच्या समर्थक मंडळींनी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे निवडणुकीच्या वातावरणाला सुरुवात झाल्याचं स्पष्ट दिसून आलं. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे यांच्या प्रमुख उपस्थितीत या मुलाखती पार पडल्या. यावेळी नगराध्यक्ष पदासह 20 नगरसेवक जागांसाठी तब्बल 80 इच्छुक उमेदवारांनी मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री रमेश बागवे, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रम सावंत, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मालन मोहिते, माजी नगराध्यक्ष आकांक्षा जाधव, नगरसेविका वर्षा निंबाळकर, अमर खालापुरे, प्राध्यापक सिकंदर जमादार यांच्यासह अनेक नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या मोठ्या प्रतिसादामुळे पलूस नगर परिषदेसाठी काँग्रेस आणि महाविकास आघाडीमध्ये चांगली चुरस निर्माण झाल्याचे संकेत मिळत आहेत आणि आता उमेदवारांच्या अंतिम यादीकडे पलूसकरांचे लक्ष लागलं आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.